नमस्कार, मी तुमची host Priyanka. Piyu the storyteller या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. साधारण दीड एक वर्षांपूर्वी आपल्या चॅनलवर टेलिपॅथिक animal communication हा एक विषय झाला होता आणि त्या पॉडकास्टला तुमच्यासारख्या प्रेक्षकांचा अतिशय उत्तम प्रतिसाद मिळाला होता. सो त्याबद्दल thank you so much.
Thank you.
आणि प्रेक्षकांच्या मनात याबद्दल खूप प्रश्न आहेत, सो त्यांनी याबद्दल पण विचारणा केली होती की आणखीन या विषयावर डिटेलमध्ये आम्हाला ऐकायचं. सो त्यासाठी आम्ही परत एकदा तुमच्या भेटीला घेऊन आलो आहोत paw shadows च्या शर्मिला आणि नुपूर. नमस्कार, welcome to this podcast.
Thank you. Thank you.
तर आजच्या आपल्या पॉडकास्टमध्ये आपण animal communication कसं काम करतं, मिसिंग केसेसबद्दल किंवा त्याबद्दलचे कोर्सेस त्यांनी मराठीमध्ये सुद्धा आणले आहेत, सो त्याबद्दल अधिक जाणून घेणार आहोत. आणि मागच्या व्हिडिओचा जो जो तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला होता ज्या व्हिडिओला, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते, तो व्हिडिओ सुद्धा जरूर तुम्ही बघा. आणि खूप इंटरेस्टिंग गोष्टी आज आपल्या पॉडकास्टमध्ये आपण जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर animal communication हे कसं काम करतं ते आपल्याला एक प्रेक्षकांना थोडक्यात सांगू शकाल?
Yes. So सर्वप्रथम आपल्या पहिल्या व्हिडिओला जो भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल आधी आम्ही आमच्या दोघींतर्फे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओला सुद्धा तुम्ही तेवढाच छान प्रतिसाद देणार आहात याची खात्री आहे. सो आपण टेलिपॅथिक कम्युनिकेशनसाठी आज piyu the storyteller वरती आलेलो आहोत आणि तिच्या या माध्यमातून अधिक माहिती आपण आज डिस्कस करणार आहोत. सो टेलिपॅथिक कम्युनिकेशन वर्क कसं करतं हे थोडं जाणून घेतो डिटेलमध्ये. तर प्राणी आपली भाषा बोलत नाही. सो जेव्हा कम्युनिकेटर टेलिपॅथिकली pranyanshi samvad साधतो, हा संवाद असतो त्याच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये, म्हणजे त्याच्या अंतर्मनामध्ये. आणि तो आता आपल्यासाठी एक्सप्रेशन्स आपण लँग्वेजच्या माध्यमातून बोलू शकतो, संवाद साधू शकतो.
बरोबर बरोबर
सो आपण आपल्या भाषेतनंच त्याच्याशी संवाद साधणार असतो. जो संवाद किंवा माझ्या ज्या काही फिलिंग्स, विचार आहेत ते त्याच्यापर्यंत एनर्जी लेवलवरती ट्रान्समिट होतात, ते त्याला करेक्ट.
बरोबर, कारण प्राणी बोलू शकत नाही.
सो ते त्याच्यापर्यंत पोहोचतात, म्हणजे माध्यम इथे ऊर्जा आहे, एनर्जी, आणि ते त्याच्यापर्यंत ट्रान्समिट होतं त्याला समजेल अशा भाषेतनं.
बरोबर.
सो अल्टिमेटली आम्ही आपण जे काही मनात बोलतो त्याच्या पाठीमागच्या अगेन भावना, संवेदना, जाणीवा त्याच्यापर्यंत पोहोचत असतात, जो त्याला त्याच्याकडनं रिस्पॉन्ड करत असतो याच माध्यमातून, feeling, thought, emotion, intuition.
हम्म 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 बरं. So ते अशा प्रकारे चालतं ते.
Yes.
अं, जगातला प्रत्येक जीव अं, आपल्या स्पीसीजची आणि इतर स्पीसीजशी वेगवेगळ्या माध्यमांनी कम्युनिकेट करतच असतो आणि माणूस आणि इतर जीव यांच्यामधलं जे कोऑर्डिनेशन होणं आवश्यक आहे किंवा यांच्यामध्ये जो संवाद आवश्यक आहे, सो त्याच्यासाठी टेलिपॅथी एक छान प्रभावी माध्यम आहे.
बरं. हम्म, हम्म. ओके.
प्राणी त्याच्यासाठी काही समोर लागत नाही. मुळात हे डिस्टन्स कम्युनिकेशन असतं. टेली दूरचा, पॅथी भावना, सो भावनांच्या माध्यमातून चालणारा संवाद आहे.
बरं. बरं.
प्राण्यांचे जे बॉडी लँग्वेज आहे किंवा त्यांचे व्होकल साऊंड्स आहेत वेगवेगळे, they are just expressions of emotions. म्हणजे आपण जसं आपल्याला एखादा दुःखद घटना आपल्याबरोबर घडली तर डोळ्यातनं टचकन पाणी येतं, नाक लाल होतं, हुंदका दाटून येतो, ही सगळी काय आहेत expressions of our emotions.
बरोबर. भावना आहे. बरोबर, बरोबर.
So similarly प्राण्यांच्या बाबतीतही त्यांची बोलीभाषा, त्यांची बॉडी लँग्वेज आणि त्यांचे व्होकल साऊंड्स ह्याला संवाद संवाद नाही म्हणू शकत आपण.
हम्म. हम्म, हम्म.
सो संवाद साधायचा असेल तर आपल्याला टेलिपॅथी हे उत्तम माध्यम आहे.
ओके. सो आणि तेच काम तुम्ही करता आणि त्याच्या त्याचा कोर्स पण तुम्ही तसाच डिझाईन केलाय की अ, जेणेकरून तुम्ही सुद्धा एक ॲनिमल कम्युनिकेटर बनू शकता.
एक्झॅक्टली. हो हो बनू शकता. कारण असं होतं की अ, अम, अजून ना म्हणजे पुण्या मुंबईसारख्या शहरांमध्ये सुद्धा खूप कमी लोकांना ह्याच्याविषयी माहिती असं लक्षात आलं.
हो. हम्म.
मग कितीदा तरी लोक म्हणतात की हे काहीतरी असतं, तुम्ही प्राण्यांशी बोलता एवढंच आम्हाला माहिती आहे, पण नक्की काय आहे हेच माहीत नाही. तर मग मराठीमध्ये तर कोर्स नव्हता आणि छोट्या मोठ्या गावांमध्ये तर नाहीच आहे याचा अवेअरनेस एवढा.
आणि स्पेशली मराठी भाषेमध्ये ते ते खूप नवीन आहे ही गोष्ट. हो.
तर मग जास्तीत जास्त लोकांना ते आपल्या भाषेमध्ये आपल्याला त्यांना फ्रेंडली वाटेल आणि सोप्या पद्धतीने शिकवता येईल अशा हेतूनी मग आम्ही तो सिलेबस तयार केला आहे आणि आता मिळतोय. म्हणजे अडीच वर्षांमध्ये खूप अ, छान रिस्पॉन्स आम्हाला मिळतो.
टेलिपॅथिक animal communication कसं उपयोगी पडतं?
अ, खूप छान उपयोगी पडतं, कारण अ, आता ना ज्यांच्याकडे प्राणी असतात त्यांना सगळ्यांना एक अनुभव असतो की प्राण्यांचा चेहरा, त्यांचे डोळे, त्यांची बॉडी लँग्वेज यातनं काही गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचतात. मी आता हा खुश आहे, अ, आता त्याला भूक लागली किंवा आता लाडात आलाय, घाबरलाय, या गोष्टी कळतात.
हम्म.
पण शब्दांच्या अभावी सगळ्या गोष्टी कळत नाही आणि कधी कधी असं होतं की अरे हा खूप काहीतरी एक्सप्रेस करतोय पण काय सांगायचं तेच कळत नाहीये.
हां, हां. नाही कळत.
आपल्याकडे शब्दांचं माध्यम आहे, जसं मी मगाशी म्हणाले की शब्दांचं माध्यम आपल्याकडे ह्युमन्सकडे भाषा आहे आणि त्यामुळे प्राण्यांकडनं ज्यावेळेला आपण एनर्जी लेवलला आम्ही कम्युनिकेटर्स त्यांच्याशी कनेक्ट करतो, सो त्या भावना एक्झॅक्टली त्याला काय म्हणायचंय किंवा काय सांगायचंय ते आमच्यापर्यंत पोहोचतात आणि मग आम्ही ते त्यांना एक्सप्रेस करून सांगू शकतो.
हम्म. हम्म. ओके. हरवलेल्या पाळीव प्राण्यांना हे कम्युनिकेशन, animal communication कसं उपयोगी पडू शकतं, म्हणजे अचूक सांगता येतं का त्याबद्दल? मिसिंग केस.
अचूक हा शब्द थोडा आपण म्हणजे बाजूला ठेवू, त्याचं कारण का हा काही व्हिडिओ कॉल नाही आहे त्या प्राण्याबरोबर, हा एनर्जी लेवलवरचा संवाद आहे जो feeling, thought, emotion, intuition, gut feeling या माध्यमातून होत असतो.
बरोबर. हो. बरोबर.
सो अचूक म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणू की त्या हरवलेल्या प्राण्याला आपण या टेलिपॅथी कम्युनिकेशनच्या माध्यमातून मदत करू शकतो, त्याच्या पालकांनाही मदत करू शकतो, म्हणजे त्याच्या पेट ओनरला आपण मदत करू शकतो.
बरोबर. ओनरला. हो.
सो हे कसं घडतं हे थोडं समजून घ्यायचा विषय आहे, कारण याच्याविषयी लोकांमध्येच खूप गैरसमज आहे की म्हणजे तुम्ही जर सोशल मीडियावरती पाहिलं तर एक असा एक निगेटिव्ह बोलणाऱ्यांचा एक गट आहे.
हो. हो, निगेटिव्हचे हे असतात, ग्रुप असतो. हो.
सो हे बेसिकली कसं चालतं तर जेव्हा हरवलेल्या प्राण्याचे पालक कम्युनिकेटरकडे अप्रोच करतात, सो आम्ही काहीतरी बेसिक माहिती त्यांच्याकडनं मागवतो.
हं.
त्या बेसिक माहितीमध्ये काय तर प्राण्याचा फोटो, नाव, वय, पालकाचं नाव म्हणजे ओनरचं नाव, तर या काही बेसिक गोष्टी आम्ही मागवतो.
बरं.
ठिकाण आम्ही विचारत नाही, ठिकाणाशी आम्हाला काही देणं घेणं नसतं, कारण नावं वगैरे या सगळ्यांना मॅनमेड कन्सेप्ट आहे.
बरं. हो.
प्राण्यांना काही त्याच्याविषयी पडलेलं नाहीये.
बरोबर.
प्राण्यांच्या जगामध्ये नाव, अंतर, दिशा हे हा सगळा स्टफच नाहीये.
नाव असं काही नाही. हो.
पण त्यांच्याशी संवाद साधून तो कसा आहे, तो काही अडचणीत आहे का, म्हणजे त्याच्यावरती कुणी हल्ला केलाय का, आजारी आहे का, जखमी आहे का, तो काय कारणाने बाहेर गेलेला आहे, तो सध्या कुठे फिरतो आहे, त्याची घरी यायची इच्छा आहे का, त्याच्या पालकांना त्याला काही निरोप द्यायचा आहे का, अशा प्रकारचे प्रश्न आम्ही त्याच्याकडनं त्यांच्या त्या प्राण्याकडनं विचारतो, जाणून घेतो आणि ते त्याच्या पालकांपर्यंत पोहोचवत असतो.
सो अशी एखादी केस अ, तुमच्या पाहण्यात तुमच्याकडे आली?
खूप आहेत, रोज तीन तीन चार चार केसेस आमच्या दोघींकडे येत.
म्हणजे अक्षरशः. तर माझ्याकडे एक थोडीशी वेगळ्या प्रकारची केस आली होती मिसिंगमध्ये. याच्यात असं झालं होतं की इथे पुण्यातली एक मुलगी होती की जिनी तिच्या इथे तिच्या ऑफिसच्या आवारात असणारा एक बोका तिने अडॉप्शनला, म्हणजे खरं तर तिचा हेतू खूप छान होता की त्याचं भलं व्हावं, छान घर मिळावं म्हणून थोडासा आउटस्कर्ट साईडचं छोटं गाव म्हणता येईल असं गाव किंवा सिटी आउटस्कर्ट सारखं, तर तिथे तिने तो एका फॅमिलीकडे दिला अडॉप्शनला.
हं. हं. बरं.
आणि त्यांच्याकडे ऑलरेडी एक कुत्रा होता, मला वाटतं पाळीव काहीतरी प्राणी कुत्रा होता, आणि त्या त्यांच्याकडे तो गेला, तो काही तिथे नीट रमला नाही आणि तो खूप रेस्टलेस झाला आणि एक का दोन दिवस जेमतेम तिथून राहिला आणि त्याला कुठेतरी चान्स मिळाल्यावर तो तिथून बाहेर सटकला, कारण अजिबात त्याला तिथे राहायचं नव्हतं.
हं. राहायचं नव्हतं. हां.
आणि त्यांनी मग तिला कळवलं की असा असा आमचा तो तुम्ही दिलात तो पळाला आता इथनं. आणि मग ती केस माझ्याकडे तिने आली की म्हणली की असा असा माझा माऊ मी अडॉप्शनला दिला आणि तिथून पळालंय ते. तर म्हटलं ही केस खूप विचित्र आहे, कारण त्या बोक्याला ती जागा पूर्णपणे नवीन आहे, आधीच जिथे तो होता तिथला परिसर त्याला माहितीच होता. म्हटलं आता हे कठीण खूप आहे, तरी आपण प्रयत्न करू, तो काय म्हणतोय ते बघू.
हं.
त्या बोक्याशी ज्या वेळेला मी बोलले तर त्याच्याकडनं मला क्लिअर जे उत्तर आलं की तो प्रचंड नाराज होता, म्हणजे त्याला अजिबात आवडलं नव्हतं असं अडॉप्शन त्याचं केलेलं. आणि तो नाराज होऊन, आणि म्हटलं त्याला तिथे काही त्रास आहे का, म्हणजे तो पळण्याचं कारण काय आहे, तर एक नॅचरली वाटू शकतं की तिथे बहुतेक त्याला काही नीट सांभाळलं नसावं.
हं.
तो म्हटला तसं काही नाही, त्या माणसांनी व्यवस्थित होती, ती खायला देत होती, लाड करत होती, पण समोर त्यालाच तिथे नव्हतं राहायचं आणि तो नाही तिथे खुश होता म्हणून तो पळाला.
कम्फर्टेबल वाटलं नाही.
मग तिचा मेसेज त्याला कन्वे केला, म्हटलं तिलाही वाईट वाटते, तिचा हेतू चांगला होता वगैरे गोष्टी कन्वे केल्या त्याला, पण तो खूप नाराज असल्यामुळे त्याच्याकडनं हो नाही काहीच मिळत नव्हतं की मी मला यायचंय किंवा नाही, दोन्ही नाही, फक्त नाराजीच दिसत होती.
बरं. काहीच नाही. अच्छा.
तर म्हटलं तू कुठे आहेस, कसा आहेस, तर त्यांनी मला काही खाणाखुणा परिसरातल्या दाखवल्या.
बरं.
याच्यामध्ये एक गोष्ट अशी पण आहे की इव्हन प्राण्यांना परत जरी नसेल ना यायचं तरी तू कुठेच म्हटल्यावर ते असं नाही म्हणत की मला यायचं नाही तर मी जागा नाही दाखवणार, काहीतरी परिसर काहीतरी क्लूज आपल्याला मिळतात.
हं. बरं. हं. सांगतात ते. बरं.
तर त्यांनी दाखवले आणि मग मी तिला सगळ्या त्या गोष्टी कन्वे केल्या. आता इथे असं होतं की तिने तिथे म्हणजे ग्राउंड लेवलला जे उपाय करणं आवश्यक आहे तेही खूप गरजेचं होतं. सो तिला तेही काही सुचवले, म्हटलं त्याच्या आवडीचा खाऊ ठेवा, वासाचे कपडे ठेवा वगैरे वगैरे काही गोष्टी ज्या आम्ही जनरली सुचवतो तर त्याही तिला सुचवल्या.
हं. बरं.
म्हटलं तुम्ही सतत तिथे जाणं आवश्यक आहे, कारण बिलकुल त्याला हे परिचयाचं नाही आहे.
हं.
आणि तिने खाणाखुणा सगळ्या व्हॅलिडेट केल्या. तुम्ही म्हटली तुम्ही ज्या ज्या वर्णन सांगताय त्या सगळ्या जागा इथे आहेत, पण तो काही सापडत नाही आहे.
बरं.
म्हटलं थोडा धीर धरणं आवश्यक आहे, कारण आधी त्याच्या मनातली नाराजीची भावना तर जाऊ दे.
हो, बरोबर.
मग त्याच्याशी ऑलमोस्ट मी डेली कम्युनिकेट करून त्याला हे कन्वे करायचं की तू परत आलास तर ती तुला तुझ्या मूळ जागी घेऊन जाईल, तुझ्या मनासारखं घडेल आणि तू समहाऊ तू ये परत आणि मग थोडीशी नाराजी सोड आता.
हो.
तो फिरत होता तिथे आणि तिला खूप भीती वाटत होती की इथे भटके कुत्रे आहेत. तर त्यांनी मला अशी एक जागा दाखवली होती की जिथे अर्धवट कन्स्ट्रक्शन होतं आणि तो म्हणला इथे आत कुत्री नाही आहेत तर मला तिथे सेफ वाटतं.
हं, हं. बरं. बरं. हं.
तिला तीही जागा सापडली, पण तो तिथे नाही दिसला त्यावेळेला.
हां.
आणि म्हटलं तुम्ही सतत जात राहा प्लीज, कारण तो समजा आला तर आपण चोवीस तास नाही थांबू शकत.
फिरत राहा. हो, बरोबर.
Then one fine day तिने मला ऑलमोस्ट आठ दिवस होऊन गेले होते, त्याच्यानंतर तिने मला मेसेज केला की म्हटली मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी तर फॉलो केल्या, जागाही होत्या आणि मग त्यातल्याच एका स्पॉटवरती त्याचा आवाज देत मी नाव घेऊन बोलत होते आणि तो आला समोर तिकडनं पळत पळत, मग त्याला घेऊन गेली.
हो, हां.
सो फायनली
कधी कधी
<chuckles>
युनियन झालं.
डेलिबरेट ऍक्ट असतो, म्हणजे कोणीतरी मुद्दामून त्यांना उचलून नेतं, रिलोकेट करतं.
हो, हो. अशाही बऱ्याच गोष्टी होतात.
ब्रीडेड कॅट डॉगच्या बाबतीत पळवण्याचे धोके असतात.
हो.
सो त्यावेळेला काय होतं की या टेलिपॅथिक कम्युनिकेशनमध्ये प्राणी काही एरियाचं नाव, माणसाचं नाव असं नाही सांगत. सो त्या केसमध्ये मग थोडंसं अवघड होतं, कारण की त्याला त्याच्या टेरिटरीपासून त्याच्या मनाविरुद्ध कुठेतरी दूर नेलेलं असतं.
हं, हं.
ते किती दूर नेलंय, किती किलोमीटर दूर नेलंय, असा स्टफ आपल्याला याच्यामध्ये कळत नाही.
बरं.
आणि त्यामुळे मग थोडं कम्युनिकेशन, हां, त्याला हे लिमिटेशन आहेत, हे लिमिटेशन पण समजून घ्यायला पाहिजे.
लिमिटेशन्स थोड्या पडतात तिथे. हं.
असं काही जादू नाही की टेलिपॅथिक ॲनिमल कम्युनिकेटर हरवलेल्या प्राण्याशी बोलला आणि हरवलेला प्राणी मिळाला, सापडला, असं नाही होत.
हो, बरोबर आहे. हो. असं नाही होत.
या ही सगळ्या या सगळे म्हणजे हे मुद्दे पण लक्षात घ्यायला पाहिजे.
बरोबर, खरंच आहे. सो तुम्ही दोन ॲनिमल कम्युनिकेटर आहात. सो तुमच्या दोघींचे अ, जे सिग्नल मिळतात प्राण्यांकडून ते वेगवेगळे असू शकतात ना?
प्रत्येक व्यक्ती ही युनिक आहे.
हं.
सो त्या प्रत्येक व्यक्तीमधला जो डॉमिनंट सेन्स आहे, जो सबकॉन्शियस माइंडमध्ये काम करत असतो, तर तो वेगवेगळा असतो किंवा वेगवेगळा असू शकतो.
हं, हं. बरं. हो.
एक किंवा एकापेक्षा जास्ती कॉम्बिनेशनमध्ये ते काम करतात.
बरं.
सो कुणाला व्हिज्युअल्स येतात सबकॉन्शियस माइंडमध्ये, कुणाला फिलिंग येतात, इंट्युशन, गट फिलिंग, कुणाला मेमरीज फ्लॅश होऊन जातात, कुणाला त्यावेळेला साऊंड ऐकल्यासारखे, आवाज ऐकल्यासारखे वाटतात.
हो. बरं. हं.
सो प्रत्येकाचा हा जो सेन्स आहे तो युनिक असतो.
हो.
त्यामुळे कम्युनिकेशनमध्ये खूप फरक आहे असं नाही, पण ते जसं नुपुरा म्हणली तसं की ते ती एक शैली आणि प्रत्येकाला जे रिसीव्ह झालेलं असतं ते तो डिकोड करत असतो.
हं. हं, हं. बरोबर.
सो त्यामध्ये थोडाफार प्लस मायनस फरक असू शकतो.
असं असू शकतं. ओके.
पण म्हणजे असं एकदम काहीतरी कॉन्ट्राडिक्टरी मिळालं असं नाही. आता रिसेंटली एक डॉगीची केस होती. तो डॉगी असं झालं होतं की तो ओनर म्हणजे तो डॉगी होता फार्म हाऊसवर आणि तो जो ओनर होता तो कुठेतरी गावाला गेला होता आणि त्यांचं शेजारचं कुटुंब आणि त्या फार्म हाऊसचा केअरटेकर यांच्यापाशी तो डॉगी होता.
हं, हं.
सो तो डॉगी पळून गेला आणि त्याच्यानंतर आठ पंधरा दिवसांनी जवळपास आम्ही दोघींनी ते कम्युनिकेशन केलं होतं, म्हणजे इंडिव्हिज्युअली अर्थातच केलं होतं.
हं. बरोबर.
आम्हाला माहीत नव्हतं की आम्ही दोघी ती ते कम्युनिकेशन करतोय.
अच्छा, त्याच्यावर असं केसवर आहे.
सो मी साधारण सकाळी दहाच्या सुमारास माझं हे कम्युनिकेशन झालं होतं आणि त्यावेळेला मला असं रिसीव्ह झालं की त्या डॉगीला त्या केअरटेकरने काहीतरी वाईट ट्रीटमेंट दिली, मारलं असावं किंवा ओरडला असावा आणि तो नाराज होऊन तिथनं गेलेला आहे.
हं. बरं. हं.
आणि तो जिथे आहे तर तिथे अशी खालती डोंगर उताराची किंवा दरी म्हणतो तशी ती जागा असावी, आजूबाजूला थोडं पाणी असावं सेम झालं, पण त्या म्हणजे कुत्र्याची परिस्थिती फारशी चांगली नव्हती.
बरं.
म्हणजे तो कदाचित त्याला उपासमार झाली असावी बरेच दिवस आणि खाली दरीत तो पडला असावा किंवा तो स्वतःहून त्यांनी उडी मारली असावी, असं काहीतरी झालं असावं आणि तो आता वरती यायचा प्रयत्न करत असावा पण ते त्याला जमत नसावं, ह्याच्यामध्ये बराच वेळ गेला असावा.
हं. बरं. हं.
तर मला मिळालेले जे व्हिज्युअल्स होते ते अशा टाईपचे होते.
हं, हं.
नुपुरांनी मला वाटतं रात्री दहा वाजता केलं ना, आणि तिला मिळालेले जे व्हिज्युअल्स होते त्याच्यामध्ये तू सांग, तीच सांगेल.
रात्री हां, साधारण एक बारा तास. ऑलमोस्ट हो, ऑलमोस्ट सेम गोष्टी होत्या.
बरं.
अं, दरीसारखा जो भाग आहे, मी असा स्लोप आणि अ, कुठेतरी तो असा पायथ्याशी आतमध्ये आहे आणि तो निश्चित पडून आहे असं मला जाणवलं की त्याच्या अंगात त्राण नाही आता.
बरं. हं, हं.
अं, असं काही क्लिअर नव्हतं की त्यांनी अ, म्हणजे तो आता प्राण त्यांनी सोडलाय किंवा काय, पण तो खूप त्याची एनर्जी खूप डाऊन आहे.
दमला होता.
हां, म्हणजे अ, एकदम उतरती कळा म्हणतो तशी लागलेली.
हां.
अं, तो डोंगरासारखा कड्यासारखा भाग स्पेसिफिकली सेन्स झाला होता.
हं.
पाणी जवळपास मला पण सेन्स झालं होतं, आयदर असं काहीतरी छोटं डबकं, तळं किंवा अशा टाईपचं काहीतरी असावं, अशी ती जागा जाणवली होती मलाही. आणि तो म्हणजे तो होप सोडत होता. म्हणजे आपण एक म्हणतो ना की एक आशा सुटते, तशा टाईपच्या फिलिंग्स त्याच्याकडनं मला रिसीव्ह होत होत्या.
हं.
सो त्या दोन कम्युनिकेशनमध्ये माझ्या आणि हिच्या कम्युनिकेशनमध्ये जवळपास बारा तासाचा फरक होता.
हं, हं.
आम्हाला माहीत नव्हतं दोघींना की आम्ही एका त्याच डॉगीशी कम्युनिकेट करतोय.
सेमच आहे. हां.
एक दोन दिवसानंतर आम्ही जेव्हा हे आमचे अनुभव शेअर करत होतो तेव्हा ती म्हणली की अमुक केस का, मग मी पण कम्युनिकेट केलं, मग तू किती वाजता केलं होतंस ते कळलं की बारा तासाच्या फरकाने कम्युनिकेशन केलं होतं, पण जे मिळालेले जागेचे सिग्नल्स होते ते सेम होते.
हं. हं. हो.
आता माझ्या बाबतीत काय होतं, मला व्हिज्युअल्स मिळतात, वेअर नुपुराच्या बाबतीत तिला फिलिंग, थॉट, इमोशन या माध्यमातून सिग्नल्स मिळतात.
तेच होते. हां. हां. बरं. ओके.
हम्म.
अच्छा.
आमच्या दोघींची जी डॉमिनंट सेन्स आहे तो वेगळा आहे, पण म्हणजे जर तू कम्युनिकेशन पाहिलं तर इतकं आयडेंटिकल कम्युनिकेशन होतं की ॲज if आम्ही एकाच वेळेला एका म्हणजे पद्धतीनं किंवा हे बोलतोय अशा टाईपचं.
बरं. हो. किंवा ॲक्चुअल त्या ठिकाणी तुम्ही जाऊन आलात आणि तसं तसं पण
हां हां.
हम्म.
असं वाटतं.
हो.
याच्यामध्ये गमतीशीर प्रश्न लोक आम्हाला विचारतात, तुम्ही येणार का इथे शोधायला? तर आम्हाला कित्येक वेळेला माहिती पण नसतं ते कुठे. गरजेचं नाही की आम्ही पुण्यात आहोत म्हणजे केस पुण्यातलीच असेल, दूरची पण असते बऱ्याचदा, कधी कधी अगदीच आपल्या जवळपासची पण असते, असंही घडतं.
हो. Right, right.
पण लोकेशन मगाशी जसं शर्मिलाने सांगितलं ना की आम्ही लोकेशन कुठलंही विचारतच नाही, पण कम्युनिकेटर तिथे शोधायला जात नाही, शोधण्याचं काम त्याच्या घरच्यांचंच असतं.
हं. जात नाही. तर टेलिपॅथिक ॲनिमल कम्युनिकेशनमध्ये मांजर आणि कुत्रे हे सोडून बाकीचे पण अ, पक्षी म्हण किंवा किडे, अ, झाडं हे सुद्धा येतं का?
हो, सगळे सजीव, सर्व सजीव आणि लँडस्केप सुद्धा, म्हणजे जागा,
ह्यांच्याशी सुद्धा म्हणजे कम्युनिकेट करता येतं? जागा, हां. बरं.
मग त्याच्यामध्ये घर, शेत असं सगळं येतं.
पण मग अ, घराशी ॲक्चुअल संवाद साधता येतो? म्हणजे काय बिहाइंड?
येतो. हां, वास्तूची पण एक एनर्जी असते. अर्थात ती वास्तू ही सजीव घटक नाहीये, पण एक ऊर्जा असते, त्यामुळे त्या ऊर्जेशी कनेक्ट होऊन आपण संवाद करू शकतो.
हं. बरं. बरं.
अनेक जण इव्हन असे पण असतात की जे म्हणतात की आम्हाला झाडांशी पण बोलता येतं का, मला झाडांची खूप आवड आहे, प्राण्यांची मला एवढी नाही आवड, पण मला झाडांशी बोलायला शिकायचं, म्हणून ते कोर्स जॉईन करतात.
ओके.
झाडांना तर ते बोलतातच, म्हणजे ते पण बोलतात, पण ते म्हणतात की आता हे शिकल्यानंतर असं वाटतं की मला छान माऊशी पण कनेक्ट करता येते, मला फुफूशी पण बोलता येते, मला गाईशी बोलायला आवडेल.
अरे वाह! <chuckles>
सो नंतर नंतर आवडी आणखीन डेव्हलप होतात, असाही अनुभव होतो.
सपोज आपण अ, सफारीला गेलो कुठे, तर तिथे सुद्धा तुम्हाला असं कम्युनिकेट करता येऊ शकतं?
येतं येतं येतं
कम्युनिकेट करता येऊ शकतं, फक्त आपण लक्षात हेच ठेवायचं की तोही एक स्वतंत्र जीव आहे, त्याचाही एक रिस्पेक्ट आहे जो आपण पाळला पाहिजे.
हं, हं.
सो तुम्ही त्याला कमांड देऊ शकत नाही,
कमांड नाही देऊ शकत.
नाही देऊ शकत.
ऑर्डर नाही देऊ शकत की मी जंगल सफारीला आलोय, मला तुला पाहायचं.
हं.
म्हणजे इव्हन काही जण आपल्याकडे असे आहेत की जे जंगल सफारीवर जातात किंवा रेग्युलरली त्या क्षेत्रात आहेत सफारी आणि ऑल, ते पण ह्या शिकलेत आणि त्यांनाही छान अनुभव येतात.
हं. हं, हं.
पण रिंग मास्टर नाही होत आम्ही की आम्ही प्राण्यांना एखादी गोष्ट करायला भाग पाडू, पण विचारता येतात, संवाद आपण डेफिनेटली करू शकतो आणि खूप सुंदर अनुभव असतो जंगलातल्या प्राण्यांशी बोलण्याचा पण.
खरंय, खरंय. बरं. तर अ, हरवलेल्या प्राण्यांच्या जागा अशा क्लिअरली आपल्याला टेलिपॅथिक ॲनिमल कम्युनिकेशन थ्रू कळतात का?
क्लिअर जागा हा असं म्हणण्यापेक्षा आपण म्हणू, कारण क्लिअर जागा कळायला हा काही व्हिडिओ कॉल नाही त्या प्राण्याबरोबर केलेला, हा आपल्या अंतर्मनामधला संवाद आहे ज्याच्यामध्ये त्या व्यक्तीच्या डॉमिनंट सेन्सनुसार त्याला काहीतरी रिसीव्ह होतं.
हं, हं. बरोबर. हं. बरोबर.
आणि मुळात तो प्राणी आहे, तो काही जस्ट because तुम्ही त्याच्याशी कम्युनिकेट करताय म्हणून एका जागी नाही थांबणार आहे.
हं. हो.
ते फिरत राहतात प्राणी, पण प्राणी जिथे फिरतात ना ते जेव्हा विलिंगली बाहेर गेलेले असतात, कुत्र्या मांजरांसारखे प्राणी ज्यांचे सेन्सेस खूप स्ट्रॉंग असतात, सो ते त्यांच्या टेरिटरीमध्येच फिरत राहतात.
हं. हं, हं. Okay, okay.
त्यामुळे त्यांच्याकडनं मिळणारे जे सिग्नल्स असतात मोस्ट ऑफ the time ते त्यांच्या टेरिटरीमधले असतात, आजूबाजूच्या परिसरातले असतात, आणि त्यामुळे कम त्याचे पालक त्याला शोधू शकतात.
Okay.
मध्यंतरी माझ्याकडे एक सोलापूरची केस होती, मध्यंतरी म्हणण्यापेक्षा एक वर्षभरापूर्वी, तेव्हा मी युएसमध्ये होते आणि त्या बाईंची मांजर घरातनं गेलेली होती आणि कम्युनिकेशन मी युएसवरनं केलं.
हं. बरं. हं, हं.
तो मला असं रिसीव्ह झालं की त्या मांजरीला लागलेलं आहे पायाला, ती जखमी आहे आणि घरापासला परिसर त्यांनी मला दाखवला.
हं.
बाई खूप पॅनिक होत्या.
हं, हं.
अ, त्या म्हणल्या की तुम्ही सांगितलेली सगळी ठिकाणं आहेत, अगदी असंच्या असंच ठिकाण आहे, फोटो पाठवले त्यांनी, सगळा एरिया मॅच झाला, पण मनी काही सापडत नाहीये.
बरं. बरं.
तर म्हटलं की तुम्ही पेशन्स ठेवा, तिच्या पायाला लागलेलं आहे, तर त्यामुळे अ, थोडं म्हणजे ते कधी कधी काय होतं, मांजरासारखे प्राणी आहेत ना, ते सेल्फ हिलिंग पण करतात, ते जखम चाटतात, गवत खातात वेगवेगळ्या प्रकारचं.
हं, हं. बरोबर. हो.
सो ते स्वतःला बरं करण्याचं त्यांच्या जे नैसर्गिक वृत्ती असते त्याप्रमाणे करतात.
फील करतात ते. हां. हो.
म्हटलं तुम्ही पेशन्स ठेवा. अ, चार दिवसांनी ती मांजर त्यांच्या कंपाऊंड वॉलवरती आली आणि त्यांनी मला फोटो काढून दाखवला की तिला लागलंय, तुम्ही म्हटलात तसं तिच्या पायाला जखम झाली.
हो. बरं, बरं.
सो इतकं रिसिव्ह.
जर एखादा प्राण्यांकडून मिळालेली माहिती स्पष्ट नसेल किंवा कॉन्ट्राडिक्टरी असेल, तर अशा केसेस तुम्ही कशा हँडल करता?
कॉन्ट्राडिक्टरी असं अ, म्हणण्यापेक्षा काय होतं, कधी कधी जे कम्युनिकेटरला रिसीव्ह झालेलं असतं तर ते सिग्नल्स कधी कधी ब्लर मिळू शकतात.
हं. बरं.
प्राणी आजारी असेल किंवा त्याच्यावर जखमी असेल, त्याच्यावरती कोणी हल्ला केला असेल, कारण बाहेर सर्व्हायवलचे खूप सारे धोके असतात.
हं, हं. हो. बरोबर.
मग अशा वेळेला त्याच्याकडनं मिळणारे सिग्नल्स ब्लर असतात, वीक असतात, लो असतात, अ, असं होऊ शकतं.
हं.
म्हणजे
आणि काही वेळेला असं होतं की लोकांची अपेक्षा काय असते की आम्ही जे काही सांगतोय ते कुठेतरी त्यांच्या आसपासच असणार आहे. तर मुळात काय असतं की प्राणी जर तिथेच असेल शेजारच्या बिल्डिंगमध्ये तर तो येईलच ना घरी आपला आपला, त्याला असं नाहीये.
हां. बरोबर.
काय होतं की प्राण्यांचा, कुत्रा आणि मांजर यांच्यासारखे प्राणी एक एक किलोमीटरच्या परिघापर्यंत फिरू शकतात. प्रत्येक प्राणी एवढा फिरेल असं नाहीये, पण त्यांच्यात तेवढी कपॅसिटी असते. तर जे काही कम्युनिकेटर सांगतोय की कुठे कुठे तो प्राणी फिरतोय, तर ते अगदी दोन बिल्डिंग आजूबाजूला असेल असं नाही, तर तुम्ही त्या परिघामध्ये शोध घ्या कुठे आहे.
हं, हं, हं.
तर कधी कधी लोक म्हणतात नाही नाही असं तर नाहीये इथे, पण तुम्ही बघितलं का, लोक एफर्टच घेत नाही, त्यांना सगळं हा की आयतं मला घरी आणून द्या माझा प्राणी एवढी अपेक्षा.
थोडं शोधायला, हां. रेडीमेड. <laughs> तेच माझा पुढचा प्रश्न त्याच्यावरच आहे की जर प्राण्यांना काही होत असेल, आजारी असतील किंवा हेल्थ काही इश्यूज असतील, तर ते टेलिपॅथिक animal communication थ्रू आपल्याला कळू शकतात का?
अ, कळू शकतात म्हणजे तो असं नाही सांगणार आहे की मला अ, अ, मला किडनीचा त्रास आहे, मला लिव्हरचा त्रास आहे किंवा मला कॅन्सर आहे किंवा मला इन्फेक्शन आहे, असं नाही कळत.
हे होतंय, ते होतंय.
परंतु ते त्याच्या पर्स्पेक्टिव्हनी त्याचा जो काही त्रास, त्या त्रासाबद्दल त्याला काय वाटतंय, त्याला नेमका काय त्रास होतोय, हे आपण त्यांच्याकडनं नक्कीच जाणून घेऊ शकतो.
हं. हं.
रिसेंटली एक माझ्याकडे पर्शियन बोक्याची केस होती. अ, होती केस ॲक्च्युली बिहेवियर प्रॉब्लेम म्हणून आली होती की बोका घरामध्ये शू शिक शू करतो पर्टिक्युलरली.
बरं. हं. हं.
तर अ, त्याच्याशी अ, बोलताना मला असं जाणवलं की त्याच्या ब्लॅडर, युरिनरी ट्रॅक यामध्ये काही प्रॉब्लेम असावा. तर मी त्या अ, पालकांना सांगितलं की तुम्ही ना ह्याची सोनोग्राफी करा, ब्लड टेस्टही करा, किडनी फंक्शनिंग आणि सोनोग्राफी त्याची गट इन पर्टिक्युलरली गट आणि Urinary tract, gall bladder, तर सॉरी ब्लॅडर.
हं, हं. ओके. बरं. हं. हं.
तर त्यांनी केली सोनोग्राफी आणि त्याला युरिन इन्फेक्शन आणि स्टोनचा त्रास होता, जे त्यांना सोनोग्राफीमधनं कळलं.
बापरे! हो.
सो हेल्थ चेक पण म्हणजे हां, बेसिकली आम्ही एक बॉडी स्कॅन म्हणून शिकवतो आमच्या कोर्समध्ये.
कळू शकतं, म्हणजे बऱ्यापैकी कळतं. बरं, बरं.
तर त्यामध्ये आपण त्या जशी आपली चक्र असतात तशी प्राण्यांची चक्र असतात. सो ते चक्र स्कॅन आपण करू शकतो, बॉडी स्कॅन करू शकतो.
अच्छा. बरं.
तर त्या माध्यमातून आपण त्याला काय त्रास होतो.
कळू शकतं ना, की बॅलन्स आहे.
एनर्जी ब्लॉक्स, हां, एनर्जी ब्लॉक्स आपण करू शकतो.
हां. हां.
जसं शर्मिलाने सांगितलं की आजाराचं नाव किंवा कुठला डिसीज असं नाही सांगणार प्राणी, पण इथे काहीतरी एनर्जी ब्लॉक आहे किंवा इथे काहीतरी पर्टिक्युलर या ऑर्गनमध्ये त्रास आहे, अशा गोष्टी सेन्स होतात.
असं नाही सांगू शकत. हां. हं. बरं.
आणि अर्थात एक महत्वाची गोष्ट सगळ्यात की आम्ही डॉक्टर नाही आहोत, त्यामुळे आम्ही डायग्नोज नाही करत, पण ह्यामुळे होतं काय की एखादा त्रास पुढे जाऊन वाढेल त्याच्याऐवजी तो वेळेत डिटेक्ट करता येतो किंवा त्या अनुषंगाने डॉक्टरकडे जाणं, डॉक्टरचा सल्ला, डायरेक्शन मिळते.
हं. बरोबर. हो. बरोबर. किंवा एक डायरेक्शन मिळते की या वेनी गेलं तर काय.
डेफिनेटली, अगदी अगदी डेफिनेटली.
या आजकाल बरेच सोशल मीडियावर ट्रोलिंग होतं बऱ्याच गोष्टी. सो तसं अ, या ॲनिमल कम्युनिकेशनला सुद्धा चांगलं बोलणारे सुद्धा लोक आहेत आणि वाईट बोलणारे सुद्धा लोक आहेत. तर अशा कमेंट्स तुम्ही अ, कशा पद्धतीने घेता, negative comments?
Actually negative comments म्हणजे कसे असतात की लोकांना ते थोतांड वाटतं, लोकांचा त्याच्यावरती विश्वास नसतो.
हं.
सो काही अप टू सर्टन एक्सटेंट आपण आपला स्टँड मांडू शकतो किंवा हे कसं आहे, ह्याची ह्याचे पैलू काय आहेत हे मांडू शकतो.
हो.
पण समोरचा माणूस जर मान्यच करायला तयार नसेल तर तुम्ही त्याला नाही कन्व्हिन्स करत.
कितीही सांगा ते नाही.
किती सांगा
म्हणजे किती झोपलेल्याला जागं करता येतं, जसं आपण म्हणतो की झोपल्या झोपण्याचं सोंग घेतलेल्याला आपण नाही करू काही करू शकत.
हो, हो, बरोबर. नाही करू शकत.
सो तसं आहे, ज्यांना मान्यच नसतं करायचं ते नाही करत, पण ज्यांना अनुभव येतात ते तिथे स्वतःहून हिरिरीनं आपले अनुभव मांडत असतात.
नाही करत. हो.
तर म्हणजे असं होतं.
हं.
आणि सगळ्याच क्षेत्रात आहे, सगळे निगेटिव्ह बोलणारे पण आहेत, पॉझिटिव्ह बोलणारे पण आहेत.
हो, हो. सगळे पण
कम्युनिकेटर म्हणजे पैसे उकळण्याचे हे आहे.
साधन एक. हां.
बेसिकली कम्युनिकेशनचे वेगवेगळे पैलू माहीत नसून बोलणारे जास्ती आहेत.
ॲक्चुअली अवे अवेअरनेसच कमी आहे सगळ्यांमध्ये.
नाहीये. हां, एकदम.
नक्की हा विषय.
म्हणजे टेलिपॅथी म्हणजे काहीतरी फसवतातच लोक किंवा चमत्कार, हा काहीतरी
चमत्कार आहे.
अंधश्रद्धा आहे.
हे बुवाबाजीसारखं आहे, अतिंद्रिय शक्ती आहे वगैरे वगैरे लोक लेबल लावतात.
हां, हां. असं काय.
मुळात ही इतकी नैसर्गिक गोष्टी आहे की जितक्या सहजतेने आपण विचार करतो, आपल्याला भावना येतात, वाईट वाटणं, दुःख होणं, आनंद होणं, या कुठे आपल्याला दाखवता येतात का की हे माझं वाईट वाटण्याची भावना किंवा हा माझा विचार, हे बघा हा विचार मी दाखवला, आपण नाही दाखवू शकत.
हं. नाही. हो. असं नाही होत.
किंवा मी म्हटलं समजा की काल ना प्रियंका मला असं असं स्वप्न पडलं, तर आपण विश्वास ठेवतो की हा पडला असेल बाबा स्वप्न, सगळ्यांनाच पडतात, पण आपण म्हणत नाही की प्रूफ कर कसं काय, नाही नाही प्रूव्हच कर, मला तुझं स्वप्न बघायचंय, नाही दाखवू शकत ना.
हं. हो. त्या गोष्टी नाही प्रूव्ह करत. हां. बरोबर आहे. हां.
सो काही गोष्टी अशा असतात की ज्याला भौतिक रूप नाहीये आणि टेलिपॅथी ही अशीच आहे. त्यामुळे काही लोकांचं खूप जास्त रॅशनल माइंड असलं की नाही नाही मला पुरावा द्या तरच मी सिद्ध करेन, पण त्याचा पुरावा ऑन पेपर नाही देऊ शकत भौतिक स्वरूपात, पण ती घडते, अनुभवता येते, फॉर शुअर अनुभवता येते.
बरोबर. हं, हं.
आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण हा पॉईंट डिस्कस केला होता, जसं की प्रत्येकाच्या आपल्या आयुष्यात कुठेतरी टेलिपॅथी घडते.
घेतला होता. हो. बरोबर.
ज्यांचं माइंड खूप जास्त लॉजिकल आणि रॅशनली चालतं ते त्यांना अनुभव येऊन पण म्हणतील नाही हा योगायोगच आहे.
हं, हं, हं.
आणि ज्यांचं माइंड ओपन आहे की जे वेगवेगळ्या गोष्टी रिसीव्ह करू शकतात आणि ऍक्सेप्टन्स आहे त्यांना या गोष्टी पटकन समजतात किंवा त्यांना याचे अनुभवही लवकर येऊ शकतात.
हं. हं. बरोबर. हो.
एवढाच फरक आहे.
आणि मगाशी जे स्केप्टिकल किंवा रॅशनल किंवा तुझे प्रश्न विचारलास ना, त्याच्यामध्ये आम्हाला हे सांगायला आवडेल की आमच्याकडे व्हेट सुद्धा आहेत की ज्यांनी हा कोर्स केलाय आणि रेग्युलरली ते म्हणजे त्याची
हं. बरं. अच्छा.
प्रॅक्टिस.
प्रॅक्टिस करतात. म्हणजे आता ते व्हेट आहेत, सो नॅचरली सायन्स बेस शिक म्हणजे सायन्स शिकलेली व्यक्ती आहे, तरीही त्यांचा ह्याच्यावरती विश्वास आहे आणि ते तितक्याच विश्वासानं ते करतात कम्युनिकेशन.
हो. हो. ते त्यांनी शिकलेलं सगळं. हो. विश्वास. हं. आश्चर्य आहे ना एकदम म्हणजे. <chuckles>
सो सोशल मीडियावरती बोलणारे खूप आहेत, जे बोलणारे ज्यांना अनुभव येतात ते सांगतातच.
हं. हो, बरोबर.
एखाद्या गोष्टीची थट्टा करणं किंवा टर उडवणं याला काही फार बुद्धिमत्ता लागते अशातला भाग नाही, पण समजून घेणं एखादी गोष्ट आणि ज्यावेळेला एखाद्याला शंका असतात जेन्युइन तर आम्ही डेफिनेटली उत्तर देतो.
हं. हो.
पण कोणी केवळ काहीतरी खेटाळणी करायची आणि ट्रॅप करायचं म्हणून असेल तर मग आम्ही
काही असे लोकं आहेत हां, प्रत्येक अ, ग्रुपमध्ये जाऊन ते असं निगेटिव्ह कमेंट्स उगीच पसरवतात, असेही लोकं आहेत.
निगेटिव्ह बोलतात. अगदी अगदी असतात असतात असे. शक्यतो अशांच्या नादी न लागणं उत्तम असतं, आपली एनर्जी चांगली राहते.
नाही, नाही. इग्नोर करणंच चांगलं. बरोबर. तर आता टेलिपॅथिक animal communication हा जो कोर्स आहे, तर त्याची एलिजिबिलिटी काय आहे?
एलिजिबिलिटी तुम्हाला संवाद करणं, इच्छाशक्ती तेवढीच
<chuckles> हं. तेवढंच.
बास.
एलिजिबिलिटी आहे.
शक्यतो आम्ही रेकमेंड करतो की अठरा वर्षांच्या पुढच्या मुलांसाठी योग्य आहे. तरी काही आहेत आमच्याकडे की जे दहावी झाल्या झाल्या ज्यांनी जॉईन केल्या, खूपच त्यांना इच्छा होती, पण हो करतात, म्हणजे काही हौशी मुली होत्या.
हं. हं. अच्छा, ओके. एवढ्या लवकर पण. क्युरिओसिटी असते.
पण शक्यतो का म्हणतो आम्ही, कारण काही कन्सेप्ट, कारण आपला एक्सटेन्सिव्ह कोर्स आहे ना, तर त्यातल्या काही कन्सेप्ट कदाचित लहान वयात थोडे जड जाऊ शकतात समजायला, अदरवाईज आणि थोडे चंचल असतात ना मुलं, म्हणून मग ते एक स्टेबिलिटी येणं आणि शांतपणे करणं ह्याच्यासाठी अठरा रेकमेंड करतो.
हो. हं, हं, हं. हो.
बाकी काही एलिजिबिलिटी नाही.
ओके. अ, बऱ्याच जणांना असंही वाटतं की यासाठी या कोर्स हा कोर्स शिकण्यासाठी स्पिरिच्युअल बॅकग्राऊंड सुद्धा लागते. तर
स्पिरिच्युअल बॅकग्राऊंड असं नाही, कारण आपण कुठल्याही अध्यात्म, धर्म, धार्मिक हे काही कुठल्या गोष्टी ह्याच्याशी काही इन्क्लूड करत नाही.
हं. काही नाही करत. हं.
पण येस, तुम्हाला तुमचं मन शांत, न्यूट्रल राखणं गरजेचं असतं.
हं, हं.
तुमची एनर्जी स्टॅबिलाइज करणं, अलाईन करणं, ह्या सगळ्या गोष्टीची गरज असते, ज्याच्यासाठी तुम्हाला काही साधी सोपी आम्ही मेडिटेशन डिस्कस करतो आमच्या कोर्समध्ये.
हं, हं. बरं.
आणि या मेडिटेशनचा आणि आध्यात्मिक ध्यानधारणा किंवा स्पिरिच्युअल मेडिटेशनचा काही तसा काही संबंध नाही.
हं.
अगदी साध्या साध्या गोष्टीत ना आपण ते ग्राउंडिंग आपण जे म्हणतो की या पृथ्वी तत्वाशी आपली एनर्जी अलाईन ठेवणं.
हं. कनेक्ट कनेक्ट होणार.
आपण नेहमी ही टर्म वापरत असतो की तो माणूस किती ग्राउंडेड आहे किंवा तो माणूस किती डाऊन टू अर्थ आहे.
हो, हो. हो, बरोबर.
सो डाऊन टू अर्थ किंवा ग्राउंड ग्राउंडेड आहे. म्हणजे काय, तर तो त्याचं पाय जमिनीवरती आहे, तो पृथ्वी तत्वाशी अलाईन आहे.
कनेक्टेड आहे, कनेक्टेड.
सेल्फलेस.
हां.
तर तसं ते ग्राउंडिंग आपण सजेस्ट करतो, रेकमेंड करतो, बट it's not compulsory.
ओके. हं, हं.
तर त्यामुळे इलिजिबिलिटी म्हणलं तर फक्त आणि फक्त तुमची इच्छाशक्ती.
असं काही नाही. आणि प्राण्यांची आणि नेचरची आवड.
येस.
आवड, हां, आवड असेल तर तुम्ही ते आणखीन छान ग्रास्प करू शकता, बट नॅचरल.
छान करू शकता.
पण अगदी एखादी व्यक्ती असेल की नाही मला प्राण्यांची आवड नाही, जसं मगाशी म्हणलं की प्राण्यांची आवड नाहीये पण मला झाडं आवडतात, ठीक आहे, you can लर्न, हां शिकू शकता, कारण ॲबिलिटी आहेच आहे प्रत्येकामध्ये.
हो. तसंही करू शकता. ओके.
आणि हा सरळ साधा संवाद आहे, जसा दोन व्यक्तींमधला संवाद आहे तसाच.
हं. तसाच आहे.
सो त्याच्यामध्ये कोणी असं त्याला काहीतरी भव्य दिव्य स्वरूप द्यायचा प्रयत्न करतात लोक, पण तसं काही नाहीये.
करतात, करतात. हो. नाही. <chuckles> हो.
चमत्कार, दैवी शक्ती, तसं काहीही नाहीये.
सो आता आपला आजचा एपिसोड इतका छान झालाय आणि I hope आपल्या सगळ्या प्रेक्षकांचे जे मनातले प्रश्न आहेत अ, या थेरी animal communication ते नक्कीच सॉल्व्ह झाले असणार आहेत. So thank you so much आजच्या
Thank you.
Thank you.
एपिसोडमध्ये आल्याबद्दल आणि एवढी छान माहिती दिल्याबद्दल.
Thank you.
छान वाटलं आम्हाला पुन्हा इथे येऊन.
आणि ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी नक्की कोर्स जॉईन करा. आणि सतत म्हणजे दीड महिन्याची बॅच असते एकदा सुरू झाला की, सो सतत बॅच चालू असतात, त्यामुळे नक्की.
चालूच असतात. हां. तर अ, ह्या दोघींचे सुद्धा मी डिस्क डिटेल्स सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. त्यांचे इंस्टाग्राम पेज, फेसबुक सगळ्याला तुम्ही फॉलो करू शकता आणि अशाच काही केसेस तुमच्याकडे आल्या तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्टही करू शकता. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला त्याबद्दल कमेंट्समध्ये लिहून नक्की कळवा आणि piyu the storyteller या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
येस. आणि thank you.
Thank you.
मागचा जो व्हिडिओ आहे, जेवढे तुम्ही त्याला व्ह्यूज केलेले आहेत या व्हिडिओला, त्याच्यापेक्षा जास्ती व्ह्यूज मिळू देत अशी काय म्हणतो आशा करतो.
नक्कीच, नक्कीच. आशा करतो.
आणि thank you so much. Thank you Priyanka.
Thank you.